गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले तालुक्यातील चंदूर गावामध्ये पावसाळ्यापूर्वीच गटारी तुडुंब भरल्यामुळे एका चिमुकल्याचा गटारीमध्ये पडून दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे चंदूर ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. तसेच इचलकरंजी परिसरामध्ये हळहळ व्यक्त होऊ लागली. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली. हातकणंगले तालुक्यातील चंदूर येथे अकरा महिन्याच्या बालकाचा गटारीत पडून मृत्यू झाला. शौर्य सतीश पुजारी असं त्याचं नाव असून ही घटना मंगळवारी सकाळी घडली. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, चंदूर येथील महासिद्ध मंदिरासमोर सतीश पुजारी हे कुटुंबासह राहण्यास आहेत. त्यांचा अवघ्या अकरा महिन्यांचा शौर्य नामक मुलगा सकाळी घरात नेहमीप्रमाणे खेळत होता. खेळता खेळता तो सर्वांची नजर चुकवून उंबरा ओलांडून घराबाहेर गेला. त्या ठिकाणी घरासमोरच असलेल्या गटारीत पडला. गटार मोठी आणि सांडपाणी तुंबलेली असल्याने तो त्यात पडल्यानंतर त्याचा आरडाओरडा कुणालाही ऐकू आला नाही. काही वेळानंतर शौर्य घरात दिसत नसल्यामुळे कुटुंबियांनी त्याची शोधाशोध सुरू केली. काही वेळानंतर शौर्य घरासमोरील गटारीत पडल्याचं निदर्शनास आलं. कुटुंबियांनी त्याला तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केलं, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. याबाबत माहिती समजताच नातेवाईक आणि पुजारी यांच्या मित्रपरिवाराने रुग्णालय परिसरात गर्दी केली होती. शौर्य याच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.